नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बाहेर मस्त थंडी पडली आहे आणि म्हणूनच आज आपण आरोग्यदायी असा गुळाचा चहा आणि गुळाचीच कॉफी बनवणार आहोत. चला सुरुवात करूया.
प्रथम आपण कॉफी बनवूया. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. आपल्याला हा मोठा कप कॉफी बनवायची आहे. एवढेच दूध घेऊ. आता गॅस ऑन करू. मीडियम गॅसवर दूध उकळेपर्यंत आपण कॉफीची पेस्ट बनवून घेऊ. यासाठी मी इथे एक टेबलस्पून गूळ पावडर, एक टीस्पून इन्स्टंट कॉफी, यात एक टीस्पून कोमट दूध. आता हे चांगले फेटून घेऊ. माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल. हे आपल्याला याचा कलर बदलेपर्यंत फेटायचं आहे. याची घट्टसर अशी पेस्ट तयार झाली आहे. छान कलर आला आहे. आता यात आपण उकळून घेतलेले दूध घालूया. व्यवस्थित मिक्स करू. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. गार्निशिंगसाठी वरती थोडी कॉफी घालू. मस्त अशी फेसाळलेली गुळाची कॉफी सर्व करण्यासाठी तयार आहे. आता गुळाचा चहा बनवूया. मीडियम गॅसवर पातेलं ठेवलं आहे. आपल्याला हा मोठा कप चहा बनवायचा आहे. यासाठी अर्धा कप पाणी घेऊया. यात दोन टीस्पून चहा पावडर, अर्धा टीस्पून किसलेलं आलं, हे ऑप्शनल आहे. हे मिक्स करूया. याला उकळी येऊ द्यायची आहे. याला छान उकळी आली आहे आणि चहापुडी छान शिजले आहे. याचे प्रमाणही अर्धे झाले आहे. आता यात पाऊण कप दूध घालू. पुन्हा उकळी येऊ द्यायची आहे. चहा पावडर, कॉफी पावडर आणि गूळ याचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान उकळी आली आहे. आता यात एक टेबलस्पून गुळाची पावडर घालूया. हे चांगले मिक्स करूया. शक्यतो गूळ पावडर किंवा बारीक केलेला गूळच वापरायचा आहे. जर गूळ पावडर नसेल तर गूळ बारीक करूनच घ्यावा.
आता गॅस लो फ्लेमवर ठेवूया. याला छान उकळी आली आहे. आपला चहा अजिबात फुटला नाही. हा गाळून घेऊया. आपल्या चहाला कलरही खूप छान आला आहे. मस्त असा गुळाचा चहा सर्व करण्यासाठी तयार आहे. पुन्हा भेटू छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.